इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा मीट आहे, बिझनेस मीट म्हणूया. तर आता सगळे आलेले आहेत. Let's see काय होतं. आणि it's a rather surprise. एक ऑफिशियल मीट असेल ती. एक इंटरव्ह्यू टाईप म्हणता येणार. It is a deal. So what is the deal? Let's see. आणि ते सगळ्या गुलदस्त्यात असणार आहे. आणि त्यामुळं आज happy morning, seriously happy morning आहे दिस एका lady. This is the termination of transformation of termination नाही, transformation of someone's life. So surprise, खूप असे सरप्राईजेस सुरू झाले आहेत त्या लाईफमध्ये. आणि let's see काय होतं ते. नथिंग बट इंटरव्ह्यू समजा तुम्ही किंवा डील्स. तर कसे आहात लाईफमध्ये ना, कधीही कॉन्फिडंट राहायचं की एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून दुःख करायचं. जे तुमच्याकडं आहे, ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या गोष्टींमध्ये समाधान मानायचं आणि ज्या गोष्टी तुम्ही काय करू शकता हे ट्राय करायचं. तुम्ही स्वतःची वेल्थ, तुम्ही स्वतः काय आहात हे तुमच्या मनाला माहीत असतं आणि तेवढा कॉन्फिडन्स ठेवायचा. आपण कोणाला काही फसवायचं नाही आहे, इतकंच फक्त लक्षात ठेवायचं. Okay, good day.